मित्रांनो, तुम्हाला राशन कार्डची ई के वाय सी झाली का नाही चेक करायची आहे तर तुम्ही एकदम माझ्या करेक्ट व्हिडिओ आला. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे राशन कार्डची ई के वाय सी कशी चेक करायची. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर आजच्या माहितीपूर्ण नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मी तीन पद्धत सांगणार आहे एकूण ते पण, तर तुम्ही बघू शकता ऑनलाईन ई के वाय सी कशी करायची. आता कोणताही वेट न करता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, E K ration card K Y C status check करण्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला गुगलवर यायचं आहे, कोणत्याही ब्राउझरवर यायचं आहे. ब्राउझरवर आल्यावर, कोणत्याही गुगलवर आल्यावर तुम्हाला ration card K Y C status असं सर्च करायचं आहे. सेकंड नंबरच्या लिंक दिसत असेल online update S T M अशा नावाची वेबसाईटला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यावर तुम्हाला त्या वेबसाईटला क्लिक केल्यावर तुम्हाला इथे दिसत असेल, त्या लिंकमध्ये तुम्हाला इथे वेस्ट बंगाल आणि मध्य प्रदेश या दोन तुम्हाला स्टेटमध्ये इथे ऑनलाईनच्या माध्यमातून तुम्ही ration card E K Y C झाली का नाही हे तुम्ही चेक करू शकता. इथे बघू शकता, इथे दोन स्टेटचं इथे अवेलेबल झालेलं आहे ऑनलाईनच्या माध्यमातून चेक करणे. आणि बाकी स्टेटचं कसं करायचं हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. चला तर आपण या दोनमधलं पहिलं घेऊया. इथे तुम्हाला वेस्ट बंगालवर क्लिक करायचं आहे. इथे बघू शकता state E K Y C status असं दिसत असेल. इथे तुम्हाला तुमचा राशन कार्ड नंबर टाकायचा आहे आणि चेक स्टेटसवर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला डेमो ऑथर not done दिसणार आहे आणि ई के वाय सी पण not done दिसणार आहे. इथे बघू शकता तुमची ई के वाय सी पूर्णतः व्हायची आहे. इथे तुमचा राशन कार्ड ॲक्टिवेट दिसत आहे पण E K Y C not done दिसत आहे. इथे बघू शकता तुम्हाला. चला तर आता आपण मध्य प्रदेशची पण चेक करणार आहोत. तुम्हाला त्याच्यावर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला तुमचं राशन कार्ड नंबर टाकायचा आहे आणि चेक स्टेटसवर क्लिक केल्यावर तुम्हाला तुमचं पूर्ण माहिती दिसून जाईल ई के वाय सी झाली का नाही. चला तर मित्रांनो, बाकी स्टेटची तुम्हाला कशी करायची आहे मी सांगणार आहे आता तुम्हाला. तुम्हाला मित्रांनो बाकी स्टेटची चेक करण्यासाठी तुम्हाला राशन तुम्हाला कोणा स्टेटचं मित्रांनो पोर्टल नाही आहे त्यांनी कशी ई के वाय सी करायची आहे ऑफलाईन, तर मी ती ऑफलाईनची सुद्धा सुविधा सांगणार आहे. इथे तुम्हाला तुम्हाला तुमच्या राशन शॉपवर जायचं आहे. राशन शॉपवर गेल्यावर तुम्हाला अशी मशीन दिसणार आहे. इथे तुम्हाला तुमची राशन कार्ड झाली की नाही चेक करायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यावर इथे तुम्हाला इथे दिसून जाईल not verify, not verify, not verify आणि खालच्या दोन याच्यात व्हेरीफाय दिसत असेल, म्हणजे की यांची ई के वाय सी झाली आहे आणि नॉट व्हेरिफिकेशनवाल्याची ई के वाय सी व्हायची आहे. तर तिथे तुम्ही राशन शॉपवाल्याकडून ते ई के वाय सी करून घ्या. हे अशी ऑफलाईन ई के वाय सी होते. अन्यथा ज्या कोण्या स्टेटमध्ये ऑ ऑनलाईन सुविधा उपलब्ध आहे त्यांनी ऑनलाईन करा आणि ज्या कोण्या सु स्टेटमध्ये ऑफलाईन सुविधा ऑनलाईन सुविधा ऑफ नाही आहे त्यांनी ऑफलाईन राशन शॉपवर जाऊन अशी करू शकता. आणि मित्रांनो, काही लोक असे म्हणतात की र मेरा राशन या ॲपवरून सुद्धा आपण चेक करू शकतो की ई के वाय सी आपली झाली का नाही. तर मित्रांनो, हे पण मी दाखवणार आहे. तर चला तर तुम्ही मेरा राशन ॲप आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल केल्यावर मेरा राशन ॲपला इन्स्टॉल केल्यावर तुम्हाला आधार सीडिंगचं ऑप्शन दिसणार आहे. याला तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. आधार सीडिंगवर ऑप्शनवर क्लिक केल्यावर इथे तुम्हाला तुमचा ration कार्ड नंबर किंवा आधार कार्ड नंबर टाकायचा आणि इथे सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यावर इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो, इले इथे तुमच्या आता आपण सबमिट केल्यावर तुम्हाला इथे तुमच्या राशन कार्डची फुल माहिती इथे दिसणार आहे. इथे तुमची राशन कार्डची डिटेल आणि तुमच्या रा राशन कार्डमधले ॲड झालेले मेंबर इथे सर्व दिसणार आहे. आणि इथे तुम्ही स्क्रीनमध्ये बघू शकता मित्रांनो, काही ठिकाणी इथे यस दिला आहे आणि काही ठिकाणी नो दिला आहे. म्हणजे मित्रांनो, ज्यांच्या ठिकाणी यस दिले आहे का नाही मित्रांनो, त्यांची इथे आधार कार्ड लिंक आहे आणि त्यांची समोर इथे नो दिसला आहे, त्यांची इथे डेट झाली आहे म्हणून इथे तिथे नो दिसणार आहे. तुम्ही असं समजायचं नाही की तिथे नो दिसलं म्हणजे त्यांची ई के वाय सी झाली नाही आणि तिथे यस दिसलं म्हणजे त्यांची ई के वाय सी झाली, असं मित्रांनो एकदम हे चुकीची माहिती आहे. हे खूप लोकं सांगतात मित्रांनो, पण हे माहिती खूप चुकीची आहे मित्रांनो. ज्यांच्याकडे इथे यस दिसत असेल त्यांची इथे आधार कार्ड लिंक आहे आणि त्यांच्या इथं नो दिसत असेल म्हणजे त्यांचं तुम्ही समजू शकता आता. चला तर मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली, आपला व्हिडिओ इथे सेंड करूया.